पुन्हा एकदा बुद्धीच्या खेळामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर पेन न उचलता आणि लाईन डबल काढायचे नाही आणि अशा क्रॉस रेषा काढायच्या नाहीत. तर ही फिगर पूर्ण करायची. चल प्रीती, कर सुरू. तरी काय झालं प्रीती? थोडेसे वरती पॉईंट शिल्लक राहिले. चला, अंडो कर एकच बाळा, एकच वेळेस बटन दाब. ओके, चला त्याच्यानंतर पायल. चला, नाही नाही, क्रॉस नाही करायचं. तर ठीक आहे, चला त्याच्यानंतर छान ट्राय केलं पायल ना. चला त्याच्यानंतर आदिती. चला आदिती. तरी पण काय होतं आदिती, तिथं क्रॉस होत आहे. ठीक आहे, छान ट्राय केला आदिती. त्याच्यानंतर आराध्या. आराध्या, एक वेळेस ते अंडो करून नंतर ट्राय करू काय. एक वेळेस अजून बस. हां हां, पलीकडची लाईन शिल्लक राहिली आराध्या, बरोबर आहे. लय फास्ट केलं बाबा. चला त्याच्यानंतर आर्या, चल. तरी पण काय झालं, एक पॉईंट तिथं शिल्लक राहिला. चल आर्याच्या नंतर सर्वेश. क्रॉस झालं का रे कुठं? नाही. तर बघा, अशा पद्धतीचं सोल्युशन होतं. चला त्याच्यानंतर अजून एक फिगर घेऊ आपण. ठीक आहे, छान ट्राय केला रे याने. तर बघा, ही दुसरी फिगर आहे. तर पेन न उचलता बघ रे, क्रॉस पण नाही झालं पाहिजे. प्रत्येक वेळेस मुलासोबत अत्याचार होत, असे टाच उभा करून बिचाऱ्याला ते फिगर सॉल्व करावं लागते. ते बघा, नाही क्रॉस झालं रे, क्रॉस झालं. ठीक आहे, छान ट्राय केलं रे मस्तपैकी परीक्षित. चल त्याच्यानंतर यशराज ट्राय करतोय. चल यशराज, यशराज ते अंडोचं बटन आहे का ते एक वेळेस फक्त टच कर त्याला. चल चला आता यशराज बघा रे, मस्तपैकी सुरू केलंय.
तुम्ही पण हा गेम नक्की खेळून बघा की नेमकं कुठं राहतंय. तर चला रे, मध्ये काय झालं यशराज, एक छोटीशी लाईन या ठिकाणी शिल्लक राहिली. चला आता आर्यवीर चल पटकन. आर्यवीर एकच ते अंडोचं बटन दाब एकच वेळेस. बघ आता आर्यवीर ट्राय करतोय. नाही नाही, डबल होते का? पुन्हा करायचं तुला एकदा प्रयत्न आर्यवीर करून बघ, नको का? ठीक आहे, चल चल समर्थ, चला पटकन बघा रे, कोणाच्या काही लक्षात येते का तोपर्यंत? अजून डबल चान्स आहे तुम्हाला करायला. मूर्ख आहे का रे तू? चला रे, नाही झालं, ठीक आहे. चला त्याच्यानंतर समीक्षा, चल. तरी पण काय होतं रे, मधली लाईन शिल्लक राहिली. समीक्षा छान ट्राय केला. चल त्याच्यानंतर आर्या कर ट्राय. हां चल. चला रे, फास्ट ट्राय करा. छान ट्राय करते तरी पण ती बघा ते सॉल्व होईल का नाही. लाईन क्रॉस झाली तिथं, बरोबर एक नाही. चल चल त्याच्यानंतर विराज.
तिचे मला नाही येत.
नाही का? येते का कोणाच लक्षात? क्रॉस झाली ना, होत असते होत असते.
येते मी.
झालं रे, विराजने काय झालं ते सॉल्व करून टाका. चला टाळ्या वाजवा विराजसाठी, छान ट्राय केलं.